प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थितांना संबोधित छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की वंदे भारत माता की सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माझे या ठिकाणी पक्षप्रोश होतोय यासाठी मी रवींद्रभाऊ नाईक मनापासून धन्यवाद व्यक्त करतो खर तर हा कोकणातला पक्षप्रवेश बऱ्याच अर्थाने चर्चेला गेला होता परंतु त्या विषयात मी जाणार नाही योग्य वेळेला आपण ते बोलूच परंतु आज पक्षप्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय मला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सामावून घेतलं त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार मानतो भारतीय जनता पार्टी यापुढे पूर्वीपासून कोकणामध्ये होतीच पण यापुढे कोकणामध्ये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे तुम्हाला मी वचन या ठिकाणी देतो भारतीय जनता पार्टी संघटनावाढीसाठी मी आजपासून झोकून देऊन काम करीन आणि मजबूत संघटन त्या ठिकाणी करीन येणाऱ्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये अभूतपूर्व यश देण्याचा मी प्रयत्न करीन आणि मेहनत करीन माझ्याबरोबर आलेले सगळे जिल्हाध्यक्ष आणि माझे सहकारी यांना घेऊन आणि आमचे जुने सगळे सहकारी आहेत यांना बरोबरती घेऊन मी काम करीन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपात असलेला भारत आणि आपले कार्यकुशल नेतृत्व राज्याचे देवेंद्र भाऊ फडणवीस त्याचप्रमाणे कोकणाचे आमचे नितेशजी राणे त्याचप्रमाणे आमचे माजी आमदार विनयजी नातू आणि आमचे माजी आमदार सूर्यकांतजी दळवी त्याचप्रमाणे आमचे केदारजी साठे आमचे अक्षयजी फाटक आणि जिल्हाध्यक्ष आमचे सतीशजी मोरे या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आपला जास्त वेळ न घेता रवींद्र भाऊ यांना धन्यवाद देतो की तुम्ही मला आपल्या परिवारामध्ये या ठिकाणी सामावून घेतलं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र